श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे गुरुचरित्र पारायण कधी करावे, कसे करावे, नियम कोणते पाळावेत, पारायण करण्याचा शुभ काळ कोणता आहे. तर चला सुरू करूयात. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची म्हटलं तर विशेष महत्त्वाची माहिती असते, ती म्हणजे गुरुचरित्र पारायणाची. आणि भरपूर लोकांना माहीत नाही आहे गुरुचरित्र पारायण कसे करावे आणि कधी करावे. आणि भरपूर लोकांनी गुरुचरित्र पारायण केलेसुद्धा आहे, त्यांना चमत्कार अनुभवसुद्धा आले आहे, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. आणि भरपूर लोक नेहमी विचारत राहतात की गुरुचरित्र पारायण कधी करावे, कोणत्या शुभ दिवशी करावे, कसे करावे, कोणत्या पद्धतीने करावे. तर आजचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण माहिती आणि तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, पारायण करण्याचा शुभ काळ आणि शुभ दिवस कोणताच नसतो. तुम्ही कधीही पारायण करू शकता, परंतु मार्गशीर्ष महिन्याचा एक विशेष महत्त्व असतं, कारण या महिन्यात दत्त जयंती येत असते आणि गुरुचरित्रमध्ये श्री दत्ताचे उल्लेख केले गेले आहे. म्हणून दत्त जयंतीनिमित्त भरपूर सेवेकरी पारायण करत असतात. केंद्रात, मठात मोठमोठे पारायणाचे कार्यक्रम केले जातात. तर तुम्ही या श्री दत्त जयंतीच्या आधी किंवा दत्त जयंतीच्या समाप्ती होईपर्यंत असे पारायण करू शकता. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही केव्हाही पारायण करा किंवा पारायण असे लावा की ते दत्त जयंतीच्या दिवशी संपेल. आता पारायण जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचे असेल आणि कोणत्याही महिन्यात करायचे असेल तर ते सुरू करावे. शनिवारपासून करू शकता. ज्यांना 7 दिवसात पारायण करायचे असेल तर त्यांनी चांगला दिवस पाहून त्या दिवशी गुरुचरित्र पारायण सुरुवात करू शकता. शक्यतो शुक्रवारी पारायण चालू करावे, म्हणजे गुरुवारी समाप्तीचा दिवस येतो. दत्त जयंतीच्या अगोदर 6 दिवस पारायण सुरुवात करावी, म्हणजे दत्त जयंतीचा समाप्तीचा दिवस येतो. अंतःकरण पवित्र ठेवून गुरुचरित्राचे केव्हाही व कितीही वाचन केले तरीसुद्धा गुरुचरित्र पारायणाची सर्व फळे मिळतात. सकाळी शक्यतो लवकर उठावे. उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून घ्यावी. ज्याच्यासाठी करायचे आहे ते उच्चारून देवी देवतेला आपला हेतू सांगून तो हेतू पूर्ण व्हावा म्हणून मी हे अनुष्ठान करीत आहे असे म्हणून पाणी सोडावे. ह्याला संकल्प असेही म्हणू शकता. अशा प्रकारे संकल्प करून श्री गणेश, आसन, कलश, शंख, घंटा, दीप यांची पूजा करावी. गुरुचरित्र सप्ताहात कोणकोणते नियम पाळायचे ते सांगणार आहे. पहिल्या दिवसापासून सप्ताह संपेपर्यंत एकाच जागी ठेवावी, ती कुठेही म्हणजे उचलून ठेवू नये. पारायणासाठी पूर्वोत्तर तोंड करून बसावे. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणाशीही संभाषण करू नये.
रोजची पारायण संपेपर्यंत आसनावरून उठू नये. पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा. रात्री चटईवर झोपावे. 7 दिवस ब्रह्मचर्य व्रत पाळावे. पारायण समाप्तीच्या दिवशी पारायण संपल्यावर मेहुण्यांना जेवण किंवा एखादी जोडींना जेवण देऊ शकता. दक्षिणा देऊन नंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे गुरुचरित्र पारायण केल्यावर भूत, प्रेत, पिशाच यांची बाधा होत नाही व सर्व सुखे व समृद्धी लाभते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.